बदलापूर शहरात सरकारी कार्यालयात सामान्य नागरिकांची लुबाडणूक सुरू आहे. शाळेत मुली सुरक्षित नाहीत, पाणी विजेचा तुटवडा आहे, पण आमदार खासदार काहीच बोलत नाहीत, अशी खंत नागरिक व्यक्त करत आहेत. जिथे फ्लॅट आणि जमिनीची नोंदणी केली जाते, त्यातून राज्य सरकारला कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळतो, त्या कार्यालयाची शोकांतिका समोर आली आहे. शहराच्या पश्चिमेला टोकाला असलेले मांजर्ली येथील हे नोंदणी कार्यालय अत्यंत गैरसोयीचे आहे. तिथे रिक्षाने जायला खिसा रिकामा करावा लागतो. तिथे गेल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना बसायला योग्य सोय नाही. बेकायदेशीर वाढलेल्या शेडमध्ये भटक्या कुत्र्यांच्या सान्निध्यात बसावं लागतं. अधिकारी वर्गाला कार्यालयात स्वतंत्र स्वच्छ टॉयलेट असून ज्यांच्यामुळे कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळतो आणि ज्यातून या अधिकाऱ्यांना पगार मिळतो, त्या मालमत्ता धारकांना मात्र एक गलिच्छ टॉयलेट बिल्डिंगच्या आवारात नावाला बांधण्यात आलं आहे. कार्यालयाच्या आत नोंदणी करण्यासाठी खुलेआम दलालांनी ताबा मिळवला आहे. कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या गळ्यात ओळखपत्र नसते. सगळे कायदे कानून धाब्यावर बसवले जातात. फ्लॅट नोंदणी, जमीन नोंदणी आणि कन्व्हेयन्स डीड यासाठी नोंदणी कार्यालयाचे अंडरटेबलचे दरपत्रक आपले बदलापूरच्या हाती लागलेलं आहे आणि याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने चौकशी सुरू केली असून या कार्यालयावर नजर ठेवून येथील दलाल आणि अधिकारी यांच्यावर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती मिळाली आहे. अशा खुलेआम भ्रष्टाचार करणाऱ्या आणि गैरसोयीचे कार्यालयाबाबत कोणी राजकीय पक्ष काही भूमिका कधी घेणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे.